चुनाव का मौसम है, चुनाव की सरगर्मियां तेज हैं। आज मैं हूं वार्ड नंबर 15 नगर परिषद पालघर में। आइए जानते हैं यहाँ के कैंडिडेट्स कौन कौन है और क्या कहना है। सबसे पहले हम चलते हैं शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे ग्रुप के कैंडिडेट के पास, गायकवाड़ जी के पास, जो शिक्षित हैं, एडवोकेट हैं और उनके पास बहुत सारी बातें हैं हमें बताने के लिए।
मी ॲडव्होकेट संदीप विष्णू गायकवाड आणि माझ्या जोडीला आहे ती प्रीती प्रीती गणेश मेढे. आम्ही प्रभाग नंबर 15मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे उमेदवार असून आमचं चिन्ह आहे मशाल. मागच्या 5 वर्षापासून प्रभाग नंबर 15मध्ये कुठल्याही प्रकारचे किंवा आरोग्य किंवा शिक्षण किंवा रस्ते किंवा लाईट किंवा गटारी असं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. तरी तरी जेव्हा त्यांनी ते प्रचार करताना गांगावा करतात की आम्ही ही सगळी कामं केली आहेत, असं या प्रकारची कुठलीही कामं झालेली नाहीत. रोडची कामं झालेल्याच रोडवरती डागडुजी करून लोकांनी बिलं पास करून घेतले. शिक्षणासाठी काय नाही, गरीब गरीब लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचं काही नियोजन नाही आहे, आरोग्याचं काही नियोजन नाही आहे, कुठल्याही प्रकारचे आरोग्यदायी किंवा औषध उपचार लोकांपर्यंत पोचवलेले नाही आहे. या अशा सगळ्या गोष्टी आहेत की ज्या प्रभाग 15मध्ये झालेल्या नाहीत. या आम्ही पूर्णतः सगळ्या पूर्ण करणार आहे आणि लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करणार आहेत, कारण की आम्ही इकडचे स्थानिक व सुशिक्षित उमेदवार आहेत आणि जे जे समोरच्या आमच्या विरुद्ध पार्टीमध्ये गेलेले आहेत ते आमच्याच पक्षातून जाऊन तिकडे उमेदवारी त्यांनी दाखल केलेली आहे आणि ते राहायला नवलीमध्ये आहेत. ते शिवसेने शिंदे गटातले आहेत. जो व्यक्ती तिकडचा स्थानिक नाही तो स्थानिक लोकांचं काय काय भलं करणार किंवा काय वॉर्डाचा विकास करणार? राहिला प्रश्न दुसरा, उमेदवार हा पहिले राष्ट्रवादीत होता, आता BJPमध्ये गेलेला आहे. BJPमध्ये जाण्याच्या आधी त्यांनी राष्ट्रवादीत असून कुठल्याही प्रकारच्या वॉर्डामध्ये कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही. उलट त्यांच्या वॉर्डामध्ये तुम्ही आज जाऊन विचारा, आंबेडकर नगर किंवा शांतीनगर किंवा बरवाडपाडा किंवा लोकमान्यपाडा, इकडे लोकांना गुन्हेगारी वाढवलेली आहे त्यांनी. त्यांनी लोकांच्या न्याय मिळवून न देता त्यांचे हक्क खिचून घेतलेले आहेत. अशा उमेदवाराला जनता ही समोर बघेल आणि काय ते निर्णय देईल हे आम्हाला या इलेक्शनमध्ये म्हणता येईल. जय महाराष्ट्र.